हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ उज्जैनचा आहे. तर मागच्या वर्षी सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीसला आम्ही तिकडे फिरायला गेलो होतो आणि त्यावेळी हा व्हिडिओ शूट केला होता. तो काय मला दिसला नव्हता, तर आत्ता मला लेटेस्ट गॅलरीमध्ये सापडला, तर म्हटलं चला अपलोड करूयात. तर तर हा आधीच व्हॉइस ओव्हर केलेला व्हिडिओ होता, पण त्यावेळेस तुम्ही जर माझं बोललेलं ऐकलं असतं तर हसून हसून म्हणजे बेदार झाला असता, कारण तेव्हा मला बिलकुल पण बोलायची प्रॅक्टिस नव्हती. आणि तेव्हाचे अजून चार पाच व्हिडिओ आहेत, जर तुम्हाला वाटलं की ते ऐकायचं असेल तर मी ते पुढचे व्हिडिओ अपलोड करेन, पण ह्या व्हिडिओला तर मी माझा आत्ता रिअल व्हॉइस देणार आहे, कारण की तेव्हा मला बिलकुल बोलायला येत नव्हतं काहीच आणि मग मी कशी वाकडे तिकडे बोलायची, आणि आता ते ऐकल्यानंतर मलाच खूप हसायला येतं आहे. तर आम्ही उज्जैन जंक्शनवरती उतरल्यानंतर तिथून पुढे आम्ही आम्हाला रूम बुक केल्या होत्या तिकडे. एका असं छोटंसं घरा टाईप होतं तिथे. तिथं फ्रेश होऊन आम्ही पहिल्यांदा कालभैरव टेम्पलला गेलो आणि तिथे बघू शकता खूप गर्दी आणि इकडचं जे वातावरण आहे ना ते खूपच मस्त होतं. तर तिथे झाल्यानंतर आम्ही त्यानंतर महाकालेश्वर उज्जैन या टेम्पलला आलो, तुम्ही बघू शकता. तर इकडचा लुक तिथून वापसच यावंसं वाटत नाही, इतका हा सुंदर. आणि महत्त्वाचं तर ना हे इतका खूप मोठा एरिया आहे. इथल्या ज्या मूर्त्या आहेत, जे स्टॅच्यू आहेत ते इतके छान आहेत ना की ती बघतच राहावंसं वाटतंय. आणि हा पूर्ण लुक तिकडचा आहे आणि गर्दी सर खूप प्रचंड गर्दी होती आम्ही ज्यावेळी गेलो होतो त्यावेळी. आणि इकडं जे आहे ना ते भक्त निवास आहे, इथे सुद्धा तुम्हाला रूम भेटते, पण भेटणं पॉसिबल नसतं, कारण की त्यासाठी आधीच बुकिंग करावं लागतं असं आहे वाटतं. मला पण तिथलं काही एवढं काही डिटेलमध्ये माहीत नव्हतं त्यावेळेला. तर इथे गेल्याच्यानंतर ना आम्ही इतके जण होतो ना, तरी दहा बारा जण होतो आणि सगळेजण हरवले होते. मी आणि माझी मैत्रीण एका साईडला, तानाजी रुद्र ते दुसऱ्या साईडला आणि माझ्या मैत्रीण, तिचा मुलगा आणि बाकीचे ते तिसऱ्या साईडला. तर हा जो दिसतोय तो आमचा ग्रुप आहे, बघू शकता एवढा पुढचा. तिथे तुम्हाला माझ्या एका मैत्रिणीला तुम्ही ओळखतच असाल, ती भरपूर व्हिडिओमध्ये येते. तर ना हे इतका छान टेम्पल होतं की तिथं म्हणजे खूपच मस्त वाटत होतं, पण तिथं हरवण्याची शक्यता खूप दाट आहे ना. आम्हीसुद्धा म्हणजे चुकामुक झाली होती, चुकामुक म्हणजे खूपच चुकामुक, कारण की जवळपास दोन तीन तास आम्ही एकमेकांना भेटलो नव्हतो आणि रुद्र माझ्यापासून लांब होता, त्यामुळं मला इतकं टेन्शन वाटायचं ना. तसं तर त्याचे पप्पा होते, पण आपला विश्वास नसतो त्यांच्यावरती की कसे सांभाळतील, कारण तिथं गर्दी खूप, आपला आपल्यापाशी लेकरू असलेलं बरं असतं.
तर तिथे गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मला आवडलेलं म्हणजे ना, जो आपल्या कपाळावरती टिक्का लावतात ना, प्रचंड छान, आणि तो लावल्यानंतर इतकं शांत आणि प्रसन्न वाटतं. आम्ही तिघांनी लावला. तर ह्या दोघांना तिथे आम्ही ड्रेस घेतले होते, टी शर्ट माझ्यासाठी बघत होतो, कारण मलाच घ्यायचं होतं. ह्या दोघांचं तर तसं काही नव्हतं, पण मला घ्यायचा होता. पण तिथे माझ्या साईजचे कुर्ते नव्हते आणि जर भेटले तर ते खूप ढगळे ढगळे बसत होते, त्यामुळे मग मी ते स्किप केलं. तर इथून आम्हाला आतमध्ये जायचं होतं, पण अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर आम्हाला कळलं की मोबाईल अलाउड नाही आहे. तिथून पुन्हा माझ्या मैत्रिणीचे मिस्टर सगळ्यांचे मोबाईल घेऊन बाहेर ठेवायला गेले लॉकरमध्ये, त्यांचा लॉकर असतो तिथे. आणि ह्या एकाच गोष्टीमुळे आमची चुकामुक झाली. तर हा होता तिथला एक छोटासा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि पुढचे पण काही व्हिडिओ आहेत, जर तुम्हाला बघायचे असतील ना मला कमेंट करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. Bye bye.